अकोल्यात ChalaJanuyaNadila मोहिमेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी VarshaMeena यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत त्यांनी नद्यांच्या पुनर्जीवनासाठी सर्व विभागांनी एकत्र येऊन काम करण्याचे आणि लोकसहभाग वाढविण्याचे निर्देश दिले. अकोला जिल्ह्यातील नद्यांच्या पुनर्जीवनासाठी सुरू करण्यात आलेल्या ChalaJanuyaNadila या महत्त्वाकांक्षी मोहिमेची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे व्हावी यासाठी जिल्हाधिकारी VarshaMeena यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. या बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, सहाय्यक वनरक्षक नम्रता ताले तसेच वन नियोजन आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी मीना यांनी स्पष्ट केले की नद्यांवरील अतिक्रमण, प्रदूषण आणि अनियंत्रित पाण्याचा उपसा ही गंभीर कारणे आहेत, ज्यावर नियंत्रण मिळवणे अत्यावश्यक आहे. नद्यांच्या संवर्धनासाठी फक्त शासन यंत्रणा नव्हे तर स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांचा सक्रिय सहभाग मिळणेही तितकेच महत्त्वाचे असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. या मोहिमेअंतर्गत नदी संवाद यात्रा, नदी साक्षरता अभियान, जैवविविधतेचे संरक्षण, नदी खोऱ्यांचे नकाशे तयार करणे तसेच पूर्व दुष्काळ व्यवस्थापनाचा अभ्यास यासारख्या उपक्रमांना गती देण्याचे आदेश देण्यात आले. जिल्हाधिकारी यांनी संबंधित विभागांना कार्ययोजना निश्चित करून निधी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या. पर्यावरण संवर्धन आणि जलसंपत्तीच्या टिकावासाठी ही मोहीम जिल्ह्यासाठी महत्त्वाचा टप्पा ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.